असं म्हटलेलं आहे की इतके बोलून त्याला आपली नित्य आठवण राहावी या उद्देशाने सज्जनांचा प्रतिपाळ करणारी कळकाची एक काठी इंद्राने त्याला बहाल केली. म्हणजे इथे ते दंडवाचक आहे. सज्जनांचा प्रतिपाळ करण्यासाठी काठी लागते, दंडशक्ती लागते, सत्ता लागते. तर तिचं प्रतीक म्हणून इंद्रानं वसु उपरिचराला ती एक काठी दिली. नंतर इंद्राचा मान राखण्यासाठी संवत्सराच्या शेवटच्या दिवशी उपरिचर राजाने ती काठी जमिनीत रोवून ठेवली. तेव्हापासून थोर उपरिचर राजाने सुरू केलेल्या प्रघाताप्रमाणे थोर थोर राजे आज देखील वर्षाच्या शेवटच्या दिवशी जमिनीत काठी रोवतात. दुसऱ्या दिवशी कंसात नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी वर्ष प्रतिपदेला म्हणजे चैत्रशुद्ध एक, त्या काठीवर शेल्यासारखे एखादे उंची वस्त्र बांधतात, सुवासिक पुष्पांच्या माळांनी ती शृंगारतात आणि विधीपूर्वक ती खूप उंच उभारतात. या काठीची कंसात गुढीची पूजा म्हणजे वसु उपरिचर राजावरील प्रीतीने स्वतः हंसरूप धारण केलेल्या भगवान इंद्राचीच पूजा होय. म्हणजे सज्जन लोकांनी विजयोत्सव साजरा करण्यासाठी हे प्रतीक वापरलं जातं. आणि नेमका काळ तो कसा आला, आता आपल्या महाराष्ट्राच्या संदर्भात मला हे पाहायचं आहे. तो काळ कसा आला की त्याच दरम्यान सातवाहन राजानं, शालिवाहन राजानं शक आक्रमकांचा बंदोबस्त केला आणि त्याच्या विजयाचं प्रतीक ती त्या वर्षी ठरली. आणि मग तिथूनच तो वेगळा शक, वेगळी कालगणना सुरू झाली सातवाहनांच्याकडनं. आणि म्हणून शालिवाहन शक महाराष्ट्राने तो स्वीकारला, इतकंच नव्हे ते सगळ्या भारताने तो स्वीकारलेलं आहे. एवढं त्या शालिवाहन शकाला महत्त्व आहे, एवढं चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच gudhipadawa ला महत्त्व आहे. तर या निमित्ताने सत्तेच्या संदर्भात आपणाला संघ, संघ परिवार, bharatiyajanasangh, भारतीय जनता पक्ष आणि त्यांनी केलेली सत्ताप्राप्ती या संदर्भात काही एक वेगळं विवेचन करण्याची गरज आहे. नमस्कार, मी sadanandmore, सत्ता संवादमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण जो विषय हाताळीत होतो तो म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकशाही पद्धतीत रुजलेल्या रुजवलेल्या सत्तेच्या संदर्भामध्ये, सत्तेच्या राजकारणाच्या संदर्भामध्ये हे सगळं आपलं चाललेलं होतं. आणि दरम्यानच्या काळामध्ये संत तुकाराम महाराजांचा बीजेचा उत्सव, एकनाथ महाराजांच्या षष्टीचा उत्सव आल्यामुळे आपण काही विवेचन पूर्वीच्या काळामधलं या ठिकाणी आपल्याला दाखवलं, आम्हाला ते महत्त्वाचं वाटलं. आणि आता आपण जेव्हा परत हा पूर्वीचा विषय रिझ्यूम करत आहोत तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये कदाचित आपल्याला आश्चर्य वाटेल की मी काय सांगणार आहे. माझ्या मागच्या बाजूला गुढी आहे उभारलेली.
म्हणजे काय आहे ती गुढी? म्हणजे ही आपल्या इथल्या भारतामधल्या एकूणच हिंदू धर्माच्या आणि महाराष्ट्रामधल्या त्यातल्या त्यात आणखीन वेगळ्या प्रकारच्या शालिवाहन शक नावाच्या कालगणनेची सुरुवात चैत्र शुद्ध प्रतिपदा, तिचं स्मरण, तिचं सेलिब्रेशन म्हणून आपण घरोघरी गुढी उभारत असतो. ती गुढी या ठिकाणी आहे. म्हणजे नुकताच तो सण होऊन गेलेला आहे पाडव्याचा. मग त्या दिवशी आपण आपण म्हणजे आपल्याकडचे अनेक लोक घरामध्ये गुढी गुढी उभारतात, आणखीन गोडधोड करतात खायला प्यायला, कुणी कशाची कशाची खरेदी करतं नवीन वस्तूंची, सोन्याची. अशा प्रकारे हा एक महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो, हे सगळ्यांना माहिती आहे. पण मग त्याचा सत्तेशी काय संबंध, सत्ता स्पर्धेशी काय संबंध, लोकशाहीशी राजेशाहीशी काय संबंध असं आपल्याला वाटेल की नाही? म्हणून त्यासंबंधी मला काही एक सांगायचं आहे. तत्पूर्वी आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. असं पहा की महाराष्ट्रापुरतं पहिल्यांदा सांगतो एका वाक्यामध्ये आणि नंतर आपण त्याच्या इतिहासाकडे वळू, की इसवी सन पूर्व दोनशे आणि इसवी सनानंतर दोनशे असं साधारणपणे चारशे वर्षाच्या काळामध्ये आपल्याकडे सातवाहनांचं राज्य होतं. त्यांचंच दुसरं नाव लोक त्यांना शालिवाहन असं सुद्धा म्हणतात. तपशिलात जायचं कारण नाही. माझ्या गर्जा महाराष्ट्र पुस्तकामध्ये त्याच्याबद्दल मी खूप विस्ताराने विवेचन केलेलं आहे. तर इसवी सन अठ्ठ्याहत्तर साली त्या वंशातील राजानं शक आक्रमकांचा, उत्तरेकडनं आलेल्या शक आक्रमणांचा आक्रमकांचा पराभव केला आणि त्या पराभवाची स्मृती म्हणून महाराष्ट्रातले लोक ही गुढी उभारतात. हे मी महाराष्ट्रापुरतं सांगितलं. आणि त्या दिवशी नवीन वर्ष झालं आपलं. साधारणपणे काय होतं की नवीन वर्ष हे नवीन जो राजा गादीवरती बसतो, सत्तेवरती येतो तेव्हा सुरू होतं. विशेषतः शिवाजी महाराजांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे ना की राज्याभिषेक शक आपण म्हणतो. सोळाशे चौऱ्याहत्तर साली ते राज्याभिषेक त्यांनी केला, गादीवरती आले आणि त्या दिवशी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी ही तिथी होती आणि तेव्हापासून तो राज्याभिषेक शक आपण मानायला लागलो. तसा हा कुणीतरी गादीवरती बसण्याचा शक नाही आहे, म्हणजे साल किंवा वर्ष नाही आहे, तर ती आक्रमकांची जिरवल्याची खूण आहे. आणि अर्थात ती काही त्यांनी स्वतः नवीन निर्माण केली अशातला भाग नाही. पूर्वीच्या काळापासूनच आपल्याकडं विजयाचा उत्सव म्हटल्यानंतर हे असायचं. आणि याची परंपरा किती जुनी असेल अहो, अगदी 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 आपल्याला आपण जर वेदांच्या काळामध्ये गेलो किंवा नाट्यशास्त्रामध्ये वगैरे पाहिलं तर आपल्याला ब्रह्मध्वज, इंद्रध्वज अशा प्रकारचे शब्द आढळतात. आता अत्यंत महत्त्वाचं विवेचन त्या संबंधी महाभारतामध्ये आहे, ते मी तुम्हाला प्रत्यक्ष वाचूनच दाखवणार आहे, म्हणजे याचा इतिहास कळायला निश्चितपणे मदत होईल. की वसु उपरिचर नावाचा एक फार मोठा राजा आपल्याकडे होऊन गेला. म्हणजे इथं तुमच्या लक्षात येईल की याचा संबंध कुठेतरी सत्तेशी आहे. वसु उपरिचर, आणि हा नुसता राजा नव्हता. महाभारतामध्ये आपल्याला माहिती आहे की भगवान कृष्णानं भगवद्गीता सांगितली आणि त्या गीतेमध्ये कर्मयोगाचं विवेचन केलं, आणि हा कर्मयोग राजर्षींच्या माध्यमातून आलेला आहे. जरी तो सूर्यानं प्रवर्तित केला असला तरीसुद्धा हेही श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे. मग ते कोण राजर्षी होते? त्या राजर्षीमधला एक महत्त्वाचा राजर्षी म्हणजे वसु उपरिचर आहे. आणि त्याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की कर्मयोगाचं किंवा भागवत धर्माचं विवेचन करताना, कर्म कर्मयोग आणि भागवत धर्म एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे अत्यंत हिरिरीनं लोकमान्य टिळकांनी गीता रहस्यात सांगितलेलं आहे. आणि गीता रहस्यातच उपरिचर वसूला काय प्रकारचा उपदेश करण्यात आला तेही सांगितलेलं आहे. तर कुठेतरी भागवत धर्माचा संबंध राजधर्माशी आहे, विजयाशी आहे, हे आपण लक्षात ठेवावं. आणि आता मला एक सांगायचं आहे की मी त्याचा उल्लेख महत्त्वाचा म्हणून आत्ता या ठिकाणी करीत नाही आहे. आत्ता मला उपदेश श्रीकृष्णाचा सांगायचा नाही आहे, परंतु वसु उपरिचर राजाला काही कारणामुळं इंद्रदेवानं, की जो देवांचा इंद्र होतो, त्यानं काय दिलं, त्यांनी तो ध्वजदंड दिला. आणि ते वर्णन महाभारतामधलं मी आपल्याला वाचून दाखवतो. असं म्हटलेलं आहे की इतके बोलून त्याला आपली नित्य आठवण राहावी या उद्देशाने सज्जनांचा प्रतिपाळ करणारी कळकाची एक काठी इंद्राने त्याला बहाल केली. म्हणजे इथे ते दंडवाचक आहे. सज्जनांचा प्रतिपाळ करण्यासाठी काठी लागते, दंडशक्ती लागते, सत्ता लागते. तर तिचं प्रतीक म्हणून इंद्रानं वसु उपरिचराला ती एक काठी दिली. नंतर इंद्राचा मान राखण्यासाठी संवत्सराच्या शेवटच्या दिवशी उपरिचर राजाने ती काठी जमिनीत रोवून ठेवली. तेव्हापासून थोर उपरिचर राजाने सुरू केलेल्या प्रघाताप्रमाणे थोर थोर राजे आज देखील वर्षाच्या शेवटच्या दिवशी जमिनीत काठी रोवतात. दुसऱ्या दिवशी कंसात नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी वर्ष प्रतिपदेला म्हणजे चैत्रशुद्ध एक, त्या काठीवर शेल्यासारखे एखादे उंची वस्त्र बांधतात, सुवासिक पुष्पांच्या माळांनी ती शृंगारतात आणि विधीपूर्वक ती खूप उंच उभारतात. या काठीची कंसात गुढीची पूजा म्हणजे वसु उपरिचर राजावरील प्रीतीने स्वतः हंसरूप धारण केलेल्या भगवान इंद्राचीच पूजा होय, हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. राजश्रेष्ठ वसूने आपली एवढ्या थाटामाटात केलेली मंगलपूजा पाहून प्रभू इंद्र संतुष्ट झाला आणि म्हणाला, जी माणसे व जे राजे चेदीपती उपरिचर वसूप्रमाणे परमप्रीतीने माझा उत्सव अशा प्रकारे साजरा करतील त्यांना ऐश्वर प्राप्त होईल, विजय प्राप्त होईल.
इथे ती विजयाचं प्रतीक म्हणून येते. साऱ्या राष्ट्रामध्ये धनसमृद्धी होईल आणि त्याचा अभ्युदय होईल. एकंदरीत सर्व देशाचं सुबत्ता नांदेल आणि लोक सुखी होतील. अशा प्रकारे या गुढीची कुळकथा आहे. जो राजा कर्मयोगाचं पालन करणारा राजा होता, ज्याचा उल्लेख भीष्माचार्यांनी सुद्धा मला वाटतं शांतीपर्वात केलेला आहे किंवा इतरत्र कुठेतरी केलेला असेल, लोकमान्य टिळकांनी त्याचा उल्लेख केलेला आहे, तो वसु उपरिचर राजा, त्याच्यामुळं या सगळ्या प्रतीकाला एक राजसत्तेचं चिन्ह म्हणून स्वीकारलं गेलं. आणि बघा, विजयाचा मुद्दा येतो, सेलिब्रेशनचा मुद्दा येतो, निश्चितपणे याला महत्त्व आहे ना काहीतरी. तर त्याच्या संदर्भात आपण एक ज्ञानेश्वरीतलं वचन पाहू. आपल्याला कल्पना आहे की ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेवरचं भाष्य आहे आणि भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी काय आश्वासन दिलेलं आहे? भगवंतांनी आश्वासन असं दिलं की की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगयुगे. चौथ्या अध्यायामध्ये असं म्हटलेलं आहे की यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हे एक प्रॉमिस आहे, वचन आहे की जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, दुष्ट लोक वरचढ ठरतात दुष्ट लोकांच्यावर, तेव्हा मी अवतार घेतो आणि काय करतो, दुष्टांचा संहार करतो आणि सज्जनांचं प्रतिपालन करतो. तर त्या संबंधी लिहिताना, त्याचं स्पष्टीकरण मराठीमध्ये करताना ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात ते पहा. ते वेळी आपुलेची आणि कैवारे मी साकारू होऊन अवतरे, मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाली, अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. म्हणजे सज्जन लोकांनी विजयोत्सव साजरा करण्यासाठी हे प्रतीक वापरलं जातं. आणि नेमका काळ तो कसा आला, आता आपल्या महाराष्ट्राच्या संदर्भात मला हे पाहायचं आहे. तो काळ कसा आला की त्याच दरम्यान सातवाहन राजानं, शालिवाहन राजानं शक आक्रमकांचा बंदोबस्त केला आणि त्याच्या विजयाचं प्रतीक ती त्या वर्षी ठरली. आणि मग तिथूनच तो वेगळा शक, वेगळी कालगणना सुरू झाली सातवाहनांच्याकडनं. आणि म्हणून शालिवाहन शक महाराष्ट्राने तो स्वीकारला, इतकंच नव्हे तर सगळ्या भारताने तो स्वीकारलेला आहे. एवढं त्या शालिवाहन शकाला महत्त्व आहे, एवढं चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याला महत्त्व आहे. तर ही अशा पद्धतीने विजयाची गुढी आहे. आता हा झाला जुना काळ. तुम्ही म्हणाल की त्याचा आत्ता काय रिलेव्हन्स आला, आत्ता तर काय आपण कुठे विजय वगैरे मिळवलेला नाही आहे. एक तर गोष्ट अशी आहे की परंपरेतल्या प्रत्येकांचा आपणाला नीट ज्ञान हवं आहे, ते मिळत नाही, ते उपलब्ध होत नाही. म्हणून महाराष्ट्र मंथनमध्ये मी ठरवलेलं आहे की जेव्हा जेव्हा गरज आहे तेव्हा तेव्हा या परंपरेतल्या गोष्टीसुद्धा आपल्या पुढे मांडल्या पाहिजेत. हा एक मुद्दा. आणि आणखीन एक मला महत्त्वाचा मुद्दा जो राजकीय दृष्टिकोनातून आणि सत्तेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे तो आपल्याला सांगायचा आहे. तो कोणता? की या दिवशी म्हणजे पाडव्याच्या दिवशी भारताचे पंतप्रधान narendramodi हे nagpurला आले आणि nagpurमधल्या त्या रेशीम बागेतल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात ते गेले. तिथे त्यांनी संघाच्या संस्थापकांचं वगैरे दर्शन घेतलं. ते स्वतः त्यांच्या तरुण वयात स्वयंसेवक होते, आर एस एसचे सगळ्यांना माहिती आहे. त्या आठवणी जागवल्या आणि त्या एकूण संघ परंपरेचा आशीर्वाद घेऊन ते पुढे त्यांच्या कामासाठी पुढे रवाना झाले. या गोष्टीची बातमी आपण वाचलेलीच असेल, अनेकांनी त्याच्याबद्दल चर्चाही केली असणार आहे मधल्या काळामध्ये वेगवेगळ्या मीडियामध्ये, इन्क्लुडिंग सोशल मीडिया. तर आता त्याचा अर्थ काय झाला की शंभर वर्षांपूर्वी जी संघटना स्थापन झाली राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आणि ती काही प्रतिपदेला स्थापन झालेली नाही, gudhipadawa ला स्थापन झालेली नाही, ती स्थापन झाली त्या वर्षीच्या विजयादशमीला, त्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी. आता दसऱ्याचा दिवस हा सुद्धा परत एकदा विजयाचा दिवस मानला जातो, नावच विजयादशमी आहे. आणि त्या दिवशी त्यांनी हिंदूंची एक संघटना स्थापन केली आणि त्या संघटनेला प्रत्यक्ष सत्तेवरती येण्यासाठी जवळजवळ आता आपण म्हणूयात की शंभर वर्ष नसले तरी थोडेसे अगोदर, म्हणजे नव्वद वर्ष तरी नक्कीच वाट पाहायला लागेल, हे आपल्याला दिसतं, परंतु त्याच्यात ती यशस्वी झालेली आहे. त्यामुळं कुठेतरी आजच्या सत्तेचा, सत्ताधाऱ्यांचा संबंध तिथे पोहोचतो. आणि म्हणून दसऱ्याच्या दिवशी जी संघटना स्थापन झाली ती तिचं तिचं अपत्य असलेल्या राजकीय पक्षाची सत्ता स्थापन होते आणि त्या पक्षाचा प्रमुख म्हणजेच म्हणजेच अर्थात त्या सरकारचा प्रमुख या दिवशी म्हणजे या शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी संघाच्या कार्यालयात जातो. तिथे संघाचे जे प्रमुख आहेत, संघाचे जे प्रमुख आहेत डॉक्टर मोहन भागवत, त्यांची भेट घेतो. याला निश्चितपणे इतिहासामध्ये काही एक महत्त्व आहे. तर या निमित्ताने सत्तेच्या संदर्भात आपणाला संघ, संघ परिवार, bharatiyajanasangh, भारतीय जनता पक्ष आणि त्यांनी केलेली सत्ताप्राप्ती या संदर्भात काही एक वेगळं विवेचन करण्याची गरज आहे. ही गोष्ट माझ्या लक्षात केव्हा आली, या पाडव्याच्या दिवशी आली. म्हणून मी ठरवलं की आपला आत्ता जो सरळ चाललेला एक प्रवाह होता, जो परत आपण सुरू केला होता ना, म्हणजे संतांचं विवेचन झाल्यानंतर, तो परत एकदा थोडं थांबू, त्याला थांबूयात आणि परत आपण या पद्धतीने सत्तेच्या अनुषंगानं पुढे चर्चा करूयात. धन्यवाद.